आज 1 मे, एक अशी तारीख जी केवळ कॅलेंडरवरची आकडेमोड नाही, तर आपल्या ओळखीचा, आपल्या अभिमानाचा, आपल्या प्रेरणेचा दिवस आहे. एकाच दिवशी चार वेगवेगळे पर्व, चार वेगवेगळे पैलू एकत्र येतात आणि आपल्याला आपल्या सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक मुळांची पुन्हा आठवण करून देतात. आज महाराष्ट्र दिन आहे. 1960 मध्ये भाषावार प्रांतरचनेतून महाराष्ट्राची निर्मिती झाली. ही माती म्हणजे केवळ भूगोल नाही, ही अस्मिता आहे. शिवरायांचं शौर्य, पुरंदरचा अभिमान, कोल्हापूरची कला, पुण्याची विद्वत्ता, मुंबईचा धडाका, हे सगळं सगळं म्हणजे महाराष्ट्र आहे. इथला कष्टाळू माणूस, इथलं संगीत, साहित्य, इथली संस्कृती जगाला मार्गदर्शक ठरते. आणि आज कामगार दिन सुद्धा आहे. जे हात रात्रंदिवस घाम गाळतात, उभं राहिलंय ज्यांच्यामुळे हे जग, जे स्वप्न पाहत नाहीत पण दुसऱ्यांच्या स्वप्नासाठी जगतात, त्यांच्या श्रमाचा सन्मान करण्याचा हा दिवस, त्यांना धन्यवाद म्हणण्याचा हा दिवस आहे. आज शंकराचार्य जयंती देखील आहे, ज्यांनी अद्वैत vedanta ची मशाल प्रज्वलित केली. अहम ब्रह्मास्मी असं सांगणारे आणि संपूर्ण भारताला ज्ञानाचा मार्ग दाखवणारे आदी शंकराचार्य. त्यांचं योगदान आजच्या पिढीलाही विचार करायला लावतं. ते केवळ संत नव्हते, ते एक विचार होते जो आजही शाश्वत आहे. आणि आज सूरदास जयंती देखील आहे. अंध असूनही कृष्णाचं बालरूप आपल्या मनात जिवंत करणारे सूरदास, त्यांच्या पदांमधून भक्ती झऱ्यासारखी वाहते. दृष्टी नसली तरी अंतर्मनातली दृष्टी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत सूरदास पोहोचले. भक्तीचा हा अनोखा आवाज आजही हृदयाला भिडतो. आजचा दिवस म्हणजे एकाच वेळी राज्याचा अभिमान, कामगारांचा सन्मान, तत्वज्ञानाचा प्रकाश आणि भक्तीचा रस. 1 मे केवळ सुट्टीचा दिवस नाही, तो आहे आपल्या संस्कृतीच्या चार दिशांचा संगम. चला अभिमानाने, नम्रतेने आणि श्रद्धेने साजरा करूयात.